नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेत आपण बघणार आहोत की यश मात्र त्याच्या मोठ्या भावाला गपचूप व्हिडिओ कॉल करतो आणि सांगत असतो की पूजेचं दर्शन घे. तेव्हा मात्र त्याचा भाऊ पूजेचं दर्शन घेतो. त्यानंतर तो त्याच्या भावाचे म्हणजे यशचे आभार मानू लागतो की तू आहेस यश म्हणून सगळं काही ठीक चाललं आहे. तेव्हा यश म्हणतो, उदयदादा तू शिकवला आहे ना, भाऊ भावासारखा असला नाही तर काय उपयोग आणि तो एका मित्रासारखा सुद्धा हवा. तेव्हा मात्र आता लगेचच त्याची आई आवाज देत असते की यश लवकर ये, पानं वाढायला घेते आहे. तेव्हा मात्र आता यश म्हणतो, हो येतो आहे मी. आणि इतक्यात आता तो उदयला म्हणजेच त्याच्या मोठ्या भावाला फोन ठेवतो असं म्हणतो. इतक्यात उदय त्याला बाय करतो आणि उदय थोडासा इमोशनल होतो. त्यानंतर मात्र आता आई पुन्हा आवाज देते म्हणून यश मात्र आईकडे बघत असतो. त्यानंतर आता इकडे कावेरी उदयला भाऊजी म्हणून आवाज देते, परंतु तो काही प्रत्युत्तर देत नाही. म्हणून आता तिची बहीण म्हणू लागते की अगं घरून त्यांच्या भावाचा फोन होता ना, त्यामुळे थोडेसे इमोशनल झाले आहे. इतक्यात मात्र आता भावाचा विषय काढायलाच हवा म्हणून जेवताना मात्र यश त्याच्या आईला म्हणतो की तू किती दिवस अजून असंच वागणार आहे, तू त्याला माफ कधीच करणार नाही का? तेव्हा मात्र आता सगळेजण आश्चर्याने यशकडे बघू लागतात, कारण त्याच्या आईचा स्वभाव खूपच असा शिस्तप्रिय दाखवलेला असतो आणि उदयचं नाव काढलेलं तिला चालत नाही. त्यामुळे सगळेजण आश्चर्याने यशकडे आणि तिच्याकडे बघू लागतात. तेव्हा मात्र आता ती काय उत्तर देणार या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे उदय आणि त्याची बायको पूजा करत असतात. पूजा करताना मात्र नारळ वाहताना त्यांची अंगठी खाली पडते. दुसरीकडे आता आई जेव्हा उदयच्या आवडता शिरा यशच्या ताटात वाढते तेव्हा यश म्हणतो दादाची आठवण येते आहे. तेव्हा त्याची आई म्हणते कशाला आठवण काढायची, जो रक्ताची नाते तोडून इथून निघून गेला आहे. इतक्यात मात्र अंगठी पडली असं जेव्हा ती तिच्या नवऱ्याला सांगते तेव्हा उदय म्हणतो की अशी कशी पडली, तो माचा आशीर्वाद होता. आणि कावेरी लगेचच आता पाण्यामध्ये उडी घेते आणि अंगठी मात्र शोधून काढते. आईची अंगठी सापडली म्हणजेच आईचा आशीर्वाद पण आहे असं मात्र आता कावेरी आनंदाने उदयदादा आणि तिच्या बहिणीला सांगत असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.